चांदवड शहरामध्ये जे मुख्य अधिकारी नगर परिषदच्या ज्या घरपट्ट्या चांदवड शहरात शहरवासियांना वाढवून दिलेल्या आहे, वार्षिक पट्टी साडेतीन हजार रुपये म्हणताय, तर आम्हाला ती वार्षिक पट्टी ह्या चांदवड शहरवासियांना बिलकुल चालणार नाही आणि आम्ही भरणार पण नाही. कारण ह्या चांदवड शहरा हे ग्रामीण भाग आहे, या भागामध्ये कामधंदे नाही, लोकांना रोजगार नाही, लोकांनी ह्या लोकांना कष्ट करावं लागतं. कष्ट करून ही वार्षिक पा- घरपट्टी भरणार कसे, हा एक मोठा प्रश्न ह्या जनतेला पडलेला आहे. तात्काळ ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो व विरोध पण करतो का ही आम्हाला घरपट्टी वाढवलेली मान्य नाही. तात्काळ ह्या नोटिसा देऊन लोकांना ज्या नोटिसा काढलेल्या आहे याच्यावर ता- तात्काळ तुम्ही स्थगिती आणा. आम्ही जेणेकरून आम्हाला जी घरपट्टी आहे, जी चालू जी असेल तीनशे तीनशे रुपये असेल, चारशे रुपये असेल, तीच आम्ही भरणार आहे. शहरवासियातले जेवढे पण लोक आहे तेवढी पट्टी भरणार आहे. त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी आणि ह्या गोष्टीचा आम्ही या घरपट्टी वाढवलेली घरपट्टीचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. लवकरात लवकर शासनाने आम्हाला आहे ती पट्टीच घरपट्टी ठेवण्यात यावे. तसे नाही जर झाले तर आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी. घरपट्टी आम्हाला घरपट्टी आम्हाला घरपट्टी आम्हाला वाढीव घरपट्टी आम्हाला वाढीव घरपट्टी आमची वाढीव घरपट्टी आमची
रद्द केली पाहिजे. रद्द केलीच पाहिजे. रद्द केलीच पाहिजे.